नमस्कार, Sharada's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीची फराळाची सुरुवात आपण गोड पदार्थापासूनच करतो. त्यातीलच एक पदार्थ आज आपण बघणार आहोत, ते म्हणजे रव्याचे लाडू. पाक न करता कसे करायचे, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी दोन वाट्या रवा घेतला आहे. ज्या वाटीमध्ये साखर आहे त्याच वाटीने दोन वाट्या रवा घेतला आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर अर्धा किलो हा रवा आहे. बारीक रवा घ्यायचा. एक वाटी साखर, अर्धी वाटी तूप, पिस्ते, एक चमचा वेलची पूड. मी कढई तापायला ठेवली होती. कढई तापली आहे. कढई जाड बुडाची घ्यायची, म्हणजे रवा खमंग भाजला जातो. त्यामध्ये तूप टाकून घ्यायचं. मी दोन चमचे तूप टाकणार आहे. आपल्याला तूप थोडं थोडं टाकायचं आहे, एकदाच टाकायचं नाही. एकदाच टाकलं तर रवा व्यवस्थित भाजला जात नाही, म्हणून थोडं थोडं टाकायचं. हे लाडू पाक न करता अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. अगदी नवशिकेसुद्धा बनवतील इतकी सोपी पद्धत आहे. बघा, तूप तापला आहे आणि रवा छान असा फुलत आहे. मंद आचेवरच रवा भाजायचा आहे, म्हणजे खमंग रवा भाजला जातो. रवा खाली लागू द्यायचा नाही. बघू शकता छान असा फुललेला आहे रवा. आता आपण त्यामध्ये अजून थोडंसं तूप टाकून घेऊया. जसं जसं रवा छान भाजला जातो तसा तसा रवा फुलला जातो. थोडं थोडं तूप टाकल्यामुळे रवा छान असा फुलतो आणि व्यवस्थित कण आणि कण भाजले जातात, म्हणून एकदाच तूप टाकायचं नाही. बघू शकता किती छान असा रवा फुललेला आहे. जास्त कलर ब्राऊन होऊ द्यायचा नाही, नाहीतर लाडू खायला छान लागत नाही. बघा, आपला रवा भाजून झालेला आहे. त्यामध्ये आपण साखर टाकूया आणि गॅस बंद करूनच साखर टाकायची, नाहीतर साखरेला पाणी सुटते आणि लाडू व्यवस्थित होत नाही, म्हणून बंद करूनच साखर टाकायची आणि साखर मिक्स करून घ्यायची. त्यामध्ये वेलची पूड पण टाकून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स केल्यावर आपण त्यावर दहा ते पंधरा मिनिटं झाकण ठेवायचं. बघा, आपल्याला गुठळ्या दिसत आहे साखरेच्या, पण झाकण ठेवल्यावर आपण रवा आणि साखर एकजीव होते, गरम असते रवा, त्यामुळे बघू शकता किती छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण पंधरा मिनिटांसाठी झाकण ठेवूया.
गॅस बंद करूनच साखर टाकायची, म्हणजे छान अशी साखर मेल्ट होते रव्यामध्ये. बघा, आपल्याला साखरेच्या गुठळ्या दिसत होत्या. आता बघू शकता किती छान अशी मऊ झालेली आहे साखर, रवा गरम असल्यामुळे. आता आपण ह्या रव्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एक फेर फिरवून घ्यायचा. मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवल्यानंतर व्यवस्थित असे लाडू वळले जातात आणि रवा खाताना कचर कचर पण लागत नाही, व्यवस्थित असा लाडू लागतो खायला, म्हणून मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. बघू शकता किती छान असा लाडू वळला जातो आहे, अगदी पेढ्यासारखे हे लाडू होतात. आता आपण या लाडवांना व्यवस्थित असे गोळे तयार करून बांधून घ्यायचे. एकदम इजी असा लाडू बांधला जातो, बघू शकता. आपण त्यावर थोडे पिस्त्याचे काप पण लावून घेणार आहोत. गोल गरगरीत असे लाडू होतात हे. आता आपण सगळे लाडू अशाच प्रकारे बांधून घ्यायचे. हे लाडू खायला खूप असे खुसखुशीत लागतात आणि व्यवस्थित बांधले पण जातात. बघा किती छान असा गोल गरगरीत लाडू झालेला आहे. आता आपण सगळे लाडू अशा प्रकारेच बांधून घ्यायचे. हे लाडू करायला अगदी सोपे आहे, पाक करायचं टेन्शन नाही. बऱ्याच जणांना पाक करायचं टेन्शन येते, पाक जर केला तर कधी लाडू बिघडला जातो तर कधी व्यवस्थित होत नाही, म्हणून अशा प्रकारे तुम्ही हे लाडू नक्की करून बघा. बघा, मी तुम्हाला एक लाडू फोडून सुद्धा दाखवते किती मऊ झालेला आहे. तुम्हाला जर लाडवांची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.